ओम नमो ब्राह्मण्य देवाय गोब्राह्मण्य हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः. गोविंदाय नमो नमः. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि या महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेले आणि फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतवर्षामध्ये अनेक संत होऊन गेले. परंतु महाराष्ट्र हे सगळ्यात पवित्र मानलं जातं, कारण आपली जी संस्कृती आहे ही संस्कृती माणसाला जीवन जगण्याची तत्व शिकवत असते आणि म्हणून ही संपूर्ण भारतभूमी पवित्र आहे. आणि या भारतामध्ये जन्माला येणं म्हणजे परमभाग्याचं लक्षण आहे. कारण नाथ बाबा सांगतात की भरत खंडे नरदेह प्राप्ती येतो परमभाग्याची संपत्ती. अनेक देश आहेत जगाच्या पाठीवर, अनेक देश आहेत, परंतु कुठल्याही देशाला माता म्हटल्या जात नाही. पण आपल्या देशाला काय म्हटलं जातं? भारत माता. तुम्ही कधी ऐकलंय का अमेरिका माता, जपान चुलता? नाही, असं होऊ शकत नाही. मग असं न होण्याचं कारण काय? कारण भारतामध्ये भारतासारखा देश नाही, महाराष्ट्रासारखं राज्य नाही आणि भगवान गोपाल कृष्णासारखा परमात्मा नाही, जो या जीवाला कर्मबंधनापासून मुक्त करून आपल्या सुखापर्यंत नेतो आणि त्याला कायम आपल्या स्वरूपामध्ये लीन करून घेतो. असा हा प्रभू परमात्मा आणि त्याची ही चालत असलेली कथा.
कथा श्रवण केल्यानंतर व्यथा दूर होत असते आणि म्हणून कथा श्रवण केली पाहिजे. गेल्या 5 दिवसांपासून आपण कथा श्रवण करत आहात. या ठिकाणी आल्यानंतर आपल्या मनामध्ये एक उत्साह असतो, एक आनंद असतो की आज काहीतरी वेगळं ऐकायला मिळेल, काहीतरी नवीन आम्हाला आमच्या पदरात पडेल आणि ते आम्ही आमच्या सोबत घेऊन जाऊ. आम्ही आमच्या ती शिदोरी आम्ही आमच्या जीवनामध्ये आचरणात आणण्याचा प्रयत्न करू. आणि हे जे ज्ञान आहे ना, हे तुम्हाला कुठे मिळेल? हे संतांजवळ मिळू शकतं. मग तुम्हाला काय करावं लागेल? त्यासाठी संतांचा सहवास करावा लागेल. संतांची गावी प्रेमाचा सुकाळ, संतांची गावी प्रेमाचा सुकाळ,
संतांची गावी प्रेमाचा सुखाळ, संतांची गावी प्रेमाचा सुकाळ,
संतांची गावी रे गावी प्रेमाचा सुकाळ, संतांची गावी प्रेमाचा सुकाळ,
संतांची गावी प्रेमाचा सुकाळ, संतांची गावी प्रेमाचा सुकाळ.
नाही तळमळ दुःख लेश, दुःख लेश, नाही
तळमळ दुःख लेश,
दुःख लेश, संतांची गावी प्रेमाचा सुकाळ,
संतांची गावी प्रेमाचा सुकाळ.
मग तुम्हाला जीवन का? जीवन जगत असताना ते कशा पद्धतीने जगायचं, त्या जीवनामध्ये कशा पद्धतीने वागायचं, अशी जीवनातली महत्वाची मर्म जर तुम्हाला जर कुठे मिळत असतील ना, तर ते संतांजवळ मिळत असतात. तुम्ही डॉक्टरकडे गेलात की तो डॉक्टर तुम्हाला नाकाचा सल्ला देत असतो. दुसऱ्या डॉक्टरकडे गेलात की तो डॉक्टर तुम्हाला दाताचा सल्ला देतो, तो रूट कॅनल करायला सांगतो तुम्हाला. वकिलाकडे गेलात तो वकील तुम्हाला सल्ला देत असतो. खून करण्यासाठी एक वकील सल्ला देत असतो आणि तो पचवण्यासाठी एक दुसरा एक वकील सल्ला देत असतो. बघा, ही माणसं तुला लुटतात रे बाबा, तुझ्या जीवनाशी खेळ करत असतात. परंतु संत मात्र अशी नाहीयेत. मग संत कशी आहेत? संतांनी तो बाजार मांडलेला आहे, त्यांची मोठी मोठी दुकान आहे, मोठी मोठी शोरूम आहे त्यांची. तू जा ना एकदा त्या गावाला जा, त्या संतांच्या गावाला जा. त्या ठिकाणी जर तू गेलास ना तर काय होईल, तुझं सगळं दुःख दूर होईल. संतांनी तो व्यापार लावलेला आहे. कशाचा व्यापार आहे? पण ज्यावेळेस तुम्ही त्या संतांच्या गावाला जाणार ना, त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला ते सगळं मिळणार आहे. आणि ते संतांचं असं सुंदर असं ते गाव आहे. नाही तळमळ दुःखलेश दुःखलेश, नाही
नाही तळमळ दुःखलेश दुःखलेश,
संतांची ये गावी रे गावी प्रेमाचा सुकाळ.
संतांची ये गावी प्रेमाचा सुकाळ. संतांची ये गावी प्रेमाचा सुकाळ.
जगाच्या पाठीवर आपण अनेक दुकानं बघितलेले आहेत, अनेक शॉपिंग बघितलेत, अनेक मॉल बघितलेले आहेत, परंतु संतांचं दुकान मात्र वेगळं आहे. संतांचा उदीम उपदेशाची पेठ.
संतांचा उदीम उपदेशाची पेठ.
संतांचा उदीम उपदेशाची पेठ.
संतांचा उदीम उपदेशाची पेठ.
संतांनी तो व्यवसाय मांडलेला आहे, तो बाजार त्या ठिकाणी मांडलेला आहे. मग ती ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी असेल का तुकाराम बाबांचा गाथा असेल, माहीम भट्टांचं लीळा चरित्र असेल किंवा केशराज बासांचं सूत्रपाठ असेल. जा ना रे बाबा, मोठी पिशवी घे आणि हे सगळं तू त्या ठिकाणावर भरून आण. कारण त्या ठिकाणी काय आहे? संतांचा उदीम उपदेशाची पेठ.
संतांचा उदीम उपदेशाची पेठ.
प्रेम सुख साथ देती घेती, प्रेम सुख साथ देती घेती, घेती देती, संतांची गावी प्रेमाचा सुकाळ. संतांची गावी रे प्रेमाचा सुकाळ.
संतांची गावी प्रेमाचा सुकाळ.
आणि हे संत आम्हाला मार्गदर्शन करत असतात. या संतांनी आम्हाला आजपर्यंत खूप काही शिकवलेलं आहे आणि नुसतं शिकवलंच नाही तर परमेश्वर प्राप्तीचा रस्ता सुद्धा या संतांनी दाखवलेला आहे. आणि म्हणून संतांचा सहवास जर आपण केला तर आपल्याला खूप काही प्राप्त होऊ शकतं.
मायावी असलेलं इंद्रप्रस्थ दुर्योधन न्याहाळत होता आणि हे सर्व इंद्रप्रस्थ न्याहाळत असताना, रस्त्याने जात असताना त्याच्या लक्षातच आलं नाही की ज्या ठिकाणी जमीन होती त्या ठिकाणी पाणी होतं आणि त्या ठिकाणी आता त्याने पाय टाकला तसं तो खाली पडला. तो खाली पडला. खाली पडल्यानंतर वर गॅलरीमध्ये द्रौपदी उभी होती. द्रौपदी कुठे उभी होती? द्रौपदीने बघितलं आणि द्रौपदी म्हणते कशी, अंधे के पुत्र अंधे. द्रौपदीच्या लक्षात यायला पाहिजे होतं की अरे हा आपला कोण आहे? देर आहे ना, देर होता ना तो, देरच म्हणतात ना तुमच्याकडे? काय काही म्हणता का दुसरं काही म्हणता नाही ना? परंतु तिच्या लक्षात आलं नाही. बोलता बोलता रागाच्या भरात, आनंदाच्या भरात माणसाकडनं काही शब्द सुटून जातात. तिच्याकडनंही तसंच झालं आणि तो शब्द सुटून गेला. तिच्या लक्षात यायला पाहिजे होतं की आपण आपल्या देराबरोबर आपल्या सासऱ्याचा सुद्धा अपमान करतो आहोत. परंतु ही गोष्ट तिला समजली नाही. परंतु तो जो शब्द आहे ना, तो शब्द दुर्योधनाच्या काळजात भेटलेला आहे. लक्षात घ्या, तो शब्द काळजात भेटला. आपण म्हणतो ना की मारलेला घाव जिरून जातो, परंतु बोललेला शब्द जिरत नाही. बोललेला घाव जिरतो का? जिरत नाही. म्हणून बोलताना विचारपूर्वक बोललं पाहिजे. मला बोलता येत नाही. लेकरू जन्माला आल्यानंतर किती वर्षांनी बोलतं मावशा हो? सांगा किती? हा, लेकरू जन्माला आल्यानंतर किती वर्षांनी बोलतं? 1 वर्षांनी. 1 वर्षांनी काय बोलतं ते? आप्पा, मामा, काका, तात्या, आई एवढंच बोलतं. परंतु बोलायचं कसं हे शिकण्यासाठी त्याचं आयुष्य निघून जात असतं. बघा तुम्ही, आम्हाला बोलता आलं पाहिजे.